لوک سبھی آٹھ جگہ مہاوک آگا جاگ کرا دلی ادرش شکتی سر آخر ہوتا ہے नाद ुणा सोडतही करायचा नाद कुणा सोडतही करायचा पण आमच्या साहेबांसोबत नाद करायचा जरा मला शेवटपर्यंत आला पाहिजे महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण महिलांकडनं माझ्या माताकडनं मान देत महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण आणि जरा सर्वांनी आपली वज्रफट दिसू देत सर्वांनी सर्वांची दिसली पाहिजे सर्वांच्या साठी महाराष्ट्राचा तुमच्या सर्वांना तुमच्या सर्वांकडनं मला की वर्चन हवंय आमच्या साहेबांनी आमच्या दैवताने वयाची सत्तर वर्ष जीवाच राण केलं आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी या देशासाठी आमच्या तमाम शेतकरी बांधवांसाठी कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटींच कर्ज माफ केलं दळीला ज्याला माहिती आहे तर साहेबांनी कधीही माझा लाडका शेतकरी असं बॅनर लावलं नाही लावलं का लावलं का आमच्या महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा धाडशी निर्णय आमच्या सागरांचा होता पण नदी बॅनर महिलांसाठी माझी लाडकी महिला लाडकी नाही लावलं का जरा महिलांनी सांगा लावलं का त्यामुळे लाडकी म्हणणं गरजेचं नाही त्यामुळे साहेब प्रत्येकाच्या मनात आहेत आपल्या सर्वांमध्ये आहेत या ठिकाणी विद्यापीठाचं नामांतर करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव याच पुत्र त्यामुळे कोणीही आईचा लाल समोर आला नाही पण साहेबांचं वाक्य होत सत्ता केली तरी तर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांशी कधी नाही शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपणार आमचा नेता या श्रेष्ठ महाराष्ट्र सरकारमुळे सबंद महागाईमुळे बेरोजगारीमुळे भ्रष्टाचारामुळे हसर या महाराष्ट्रात आम्हाला पसरलाय आणि या आमदारात एक प्रकाशाचा दिवा दिसतो त्या प्रकाश दिव्याचं नाम आहे शरद चंद्रजी पवार आज चंद्रजी आवाज येतो अंधार होत चालला एक दिवा पाहिजे अंधार होत चालला एक दिवा पाहिजे पुन्हा एकदा या महाराष्ट्राला साहेबांसारखा

रात्रीचा दिवस करायचा एका जणांनी पाच जणांना दहा जणांना पंधरा जणांना वीस जणांना सांगायचं आणि तारखेला मतदान केंद्रावर फक्त तुटारी वाजवणारा माणूस दिसला पाहिजे आपण तयार आहोत हात करून सांगा आपण तयार आहोत काही वचन या ठिकाणी देऊयात मानवीय साहेबांना तो जो प्रकाश दिला आपण आपल्या मोबाईलच्या सर्वांनी तयार सोबत करा अगदी सर्वांनी मला सर्वांच्या मोबाईलच्या तयार दिसल्या पाहिजे हा प्रकाश दिला जो आहे आमच्या सर्वांसाठी आणि या महा महाविकास आघाडीसाठी सगळ्यांनी माझ्या महिला भगिनींकडलं भगिनींसाठी बांधवांसाठी जीवाचं राम केलं सर्वांच्या आणि या ठिकाणी अगदी सर्वांचा हा प्रकार प्रकाशला पाहिजे आणि इथला आज या जुंगल तालुक्यात हा प्रकाश दिसेल उद्या विधान भावनावर आमच्या सत्यजित दादांना प्रचंड मतांनी पाठवाहाराष्ट्राचा स्वाध आमच्या दैवतासाठी आमच्या साधांसाठी आज इथे येणार आहे या नगरीत येणार आहेत ओकेमध्ये जरा एकदा सर्वांनी लगे हात